अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर चौकात अखेर सिग्नल सुरू झालाय आता खरी कसुट आहे महालक्ष्मी मंदिर समोरून होणाऱ्या वाहनधारकांची कारण मार्केट यार्ड ते महालक्ष्मी मंदिर मार्गे अक्कलकोट रोडच्या मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वी मंदिराजवळील चढ पार करावा लागेल त्यात आणखी एक अडचण म्हणजे महालक्ष्मी मंदिर समोरील भागात असलेला कच्चा रस्ता या भागातून चढावर चढताना वाहनधारकांना कसरत करावी लागते त्यात सिग्नल बंद होण्यापूर्वी वाहनधारक वाहन वेगाने नेण्याचा प्रयत्न अपघाताला निमंत्रण देऊ शकतं महालक्ष्मी मंदिर चौकात सिग्नल सुरू तरी झाला पण चोहो बाजूने रस्ता गुळगुळीत नाही त्यामुळे वाहनधारकांना आता प्रचंड कसरत करावी लागेल दुसरी आणखी एक बाब म्हणजे अक्कलकोट रोड गांधीनगरच्या ब्रिजवरून सुसाट येणाऱ्या मालवाहतूक गाड्या निघणाऱ्या गाड्या आणि अक्कलकोट रोड पाण्याच्या टाकीजवळील एकेरी मार्गावरून सतत चालू असलेल्या गाड्यांच्या ताफ्यामुळं आता या मार्गावर सुद्धा वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रॉन शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी